पक्ष्यांच्या सानिध्यात आणि या प्लांटच्या सानिध्यात खरंच खूप भारी वाटत असतं. छान वाटलं ना तुम्हालाही ऐकायला हा आवाज? आमच्या गॅलरीतून म्हणजे सोसायटीच्या आतमधला हा पक्ष्यांचा आवाज खूप मनाला प्रसन्न करतो आणि माझ्या कॅमेऱ्याने तो छान कॅप्चरही केला आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आम्हा दोघांचा चहा आणि टोस्टचा ब्रेकफास्ट झाल्यानंतर असा हा माझ्या या प्लांटचा ब्रेकफास्ट सुरू आहे. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण अशा या हिरवाईने नटलेल्या एखाद्या खोलीत, म्हणजे फॉर एक्झाम्पल माझा हा हॉल घ्या किंवा आमची गॅलरी घ्या किंवा तुम्ही गावाकडच्या एखाद्या शेतात म्हणा, फुलांच्या बागेत म्हणा, जिथे जिथे हिरवाई असेल म्हणजेच हिरवागार निसर्ग असेल, ग्रीनरी असेल, तिथे गेल्यानंतर तुम्ही कधी ऑब्झर्व केले की ॲटोमॅटिकच आपल्या मनाला शांतता मिळत असते, शांत होत असतं मन आणि जो काही मनामध्ये गोंधळ उडलेला असतो विचारांचा किंवा काही स्ट्रेस असतो तो ॲटोमॅटिकच कमी व्हायला हे सुंदर असे हिरवेगार प्लांट्स आपल्याला मदत करत असतात. आत्ता तुम्हाला मी जे काही सांगितलं ते काल्पनिक नाही आहे बरं का. संशोधनाने अगदी ठामपणे हे दाखवून दिले आहे की प्लांटसोबत वेळ घालवण्याने आपल्या मज्जासंस्थेचा ताण कमी होतो आणि ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे की नाही त्यांचासुद्धा तो ब्लड प्रेशरचा त्रास कमी व्हायला मदत होते. 2019मध्ये युनायटेड किंगडमच्या राष्ट्रीय आरोग्य सेवेने अगदी डिप्रेशन आणि अँझायटीने त्रस्त असलेल्या रुग्णांना प्लांट्सचा उपाय सुचवला होता. काही लोक पाळीव कुत्रा किंवा मांजर पसंत करतात, पण या प्राण्यांची देखभाल करणं त्या मानानं कठीण काम होऊन जातं कम्पॅरेटिव्हली प्लांट्स वाढवणं. आज पुन्हा आहोनी किचन काबीज केलेला आहे. त्यांच्या आवडीची बुर्जी बनवतायत, मी चपाती बनवणार. आणि हो, चला आता ना मी तुम्हाला माझी flipkartची शॉपिंग दाखवणार आहे. बरंच काही मी ऑर्डर केलं आहे आणि ते खूप सुंदर देखील आलं आहे बरं का.
गेल्या आठवडाभरापासून flipkartचे पार्सल रिसीव्ह होत आहेत आणि सगळे एकसाथ ओपन करायचे म्हणून ओपन नाही केलेले. यामध्ये काही Short कुर्ती आहेत आणि काही कॉटनचे ड्रेस सुद्धा आहेत. चला वन बाय वन मी ओपनही करते तुमच्यासोबतच समोरच. आणि जर का काही खराब असेल तर रिटर्न पॉलिसी चेक करावी लागेल, कारण या कुर्ती रिसीव्ह होऊन बरेच दिवस झालेत. मला असं वाटतं तरी सुद्धा अजून काही ऑर्डर्स बाकी आहेत माझ्या येणं. तर चला बघूया. आणि मी या सगळ्या कुर्तीज टॅग सुद्धा करते. आता याच्या प्राइस प्रत्येकाची इच अँड एव्हरी सांगायची म्हटलं ना तर इथे दिसतच नाहीये. तर बघूया एक एक आपण की कशा रिसीव्ह झालेल्या आहेत आणि मी घालूनही दाखवणार आहे. या अगदी बजेटमधल्या मी मागवलेत. बरेच दिवस झाले असे T-shirtच आहेत किंवा बाकीचे तुम्ही शर्ट्स पाहताच. Short कुर्तीज नव्हत्या माझ्याकडे जीन्सवरती घालायला, मग म्हटलं चला कॉटनच्या मागवूया उन्हाळ्यात घालायला. वा, कपडा तर अगदी स्मूथ आणि छान असा आलेला आहे.
उन्हाळ्यामध्ये केस जेवढे टांगलेले असतात ना वरती तेवढं बरं वाटतं. किती गरम होत असतं बापरे. चला बघा ही कुर्ती कशी दिसतेय मला, मस्त ना? कलर मला फारच आवडला, उन्हाळ्यासाठी अगदी छान आहे. आणि स्लीव्ज ना या अशा ज्या मोठ्या मोठ्या आहेत ना फुल स्लीव्ज, तर या मला आवडतात आणि खूप दिवस झालं असं काही नव्हतं माझ्याकडे.
खूप म्हणजे खूपच मी दिवसांनी वर्षांनी म्हणता येईल अशा कुर्तीज, छोट्या छोट्या कुर्तीज ऑर्डर केल्या आहेत. डोक्यात होतं माझ्या, पण म्हटलं चला आता उन्हाळा चालू होतोय तर अशा कुर्तीज कामाला येतील. वाव, मस्त आहे. आहो शूट करतायत हे. आहो कसं वाटतात कुर्तीज? पण <laughs> अरे नाही, ही आत्ता बसतीये. ही पुन्हा 38 मीडियम मागवली आहे, तरी पण मला असं वाटतंय ही धुतल्यानंतर आकसली तर बघूया, घातल्यानंतर ठरवू की आपण साईज चेंज करावी लागणार आहे की नाही.
सध्या तरी अगदी छान असं फिटिंग बसलेलं आहे या कुर्तीचं आणि सुंदरही दिसते. हिचा जो काही हा वी नेक आहे ना तो तर मला फारच आवडला. प्रिंटसुद्धा खूप सुंदर आहे आणि आहोंना सगळ्या कुर्तींमध्ये ही कुर्ती जास्त आवडली.
तसं मला फार काही टेन्शन नाहीये, कारण माझी बहीण माझ्यापेक्षा बारीक आहे. तर मी काय करणार आहे, यातले काही ड्रेस तिचेच आहेत, तिच्यासाठीच ऑर्डर केलेत मी, आणि काही कुर्ती माझ्यासाठी. तर जर का एखादी कुर्ती छोटी झालीच वाटलीच तर ती कुर्ती मी तिलाही देऊ शकते, कारण आमच्या दोघींसाठीच हे मी सारा ऑर्डर केले. वाव, मस्त. आहो ना, आवडली नाही काही? लेस वर्क वगैरे मस्त आहे. कपडा तर सगळ्याच या छोट्या कुर्तींचा छान आहे. लुक कसं येते ते बघायचंय ना आपल्याला.
3 कुर्ती ऑर्डर केल्या, त्या तिन्हीमध्ये मी अगदी वेगवेगळे प्रकार ऑर्डर केले आहेत स्लीव्जचे, बघू शकता तुम्ही इथे. तर या कुर्तीला पुढे असा एक नॉटसुद्धा आहे बांधायला आणि ज्या काही स्लीव्ज आहेत ना त्या बलून स्लीव्ज टाईप आहेत, इलॅस्टिक आहे त्याला आणि कपडाही अगदी सुंदर आहे, सॉफ्ट असं कॉटन आहे, घातल्यानंतर अगदी थंड छान वाटत होतं. 3 अशा Short कुर्ती आणि 3 असे सूट्स ज्याच्यामध्ये ओढणीसुद्धा असेल ऑर्डर केले होते मी. तर 3 कुर्ती पाहिल्या. चला आता आपण ड्रेस बघूया. असा हा एक ब्लॅक ड्रेस मागवला आहे मी आणि हा बहिणीसाठी आहे, तरीसुद्धा बघूया की कसा दिसतोय. मला आवडला अगदी. रेटच्या मानाने तर हा फारच उत्तम वाटतोय. हे सारे प्रोडक्ट मी flipkartवरून ऑर्डर केलेले आहेत, तर या साऱ्यांना मी टॅग करते, जिथून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता किंवा बघू शकता की कितीचे आहेत, काय आहेत. तर बघा याची ओढणीसुद्धा खूप सुंदर आहे. आता मला ना खूप असं झालं आहे की कधी एकदा हा घालतीये आणि मला बसेल की नाही, कारण त्याच्याकडे पाहिल्यानंतर मला असं वाटत होतं की हा मला बसणार नाही.
कसं असतं ना आपलं, कितीही ड्रेस असू द्यात, एखादा नवीन ड्रेस घातला की काही वेगळंच वाटत असतं. मस्त आहे हा ड्रेस, आवडला मला. आणि पॅन्टसुद्धा दाखवली मी की कशी आहे बॉटम याची. अगदीच रेटच्या मानाने भारी वाटला मला. हे बघा अशी दिसतीये मी, अगदीच सुंदर आहे. आणि मी हे सारे ड्रेस खरं तर माझ्या बहिणीसाठी घेतलेत, पण हावरट मन माझं असं म्हणतंय की आता यातला एखादा ड्रेस स्वतःसाठी घ्यावा का ठेवून.
हे असं कट करताना ना मला असं नेहमी वाटतं की माझ्याकडून आतला <laughs> ड्रेस कट होतोय की काय. हा व्हाईट मध्ये आहे, स्काय ब्ल्यू अँड व्हाईट. हाही तिच्यासाठीच आहे. व्हाईट म्हटलं की मस्त आहे लगेच. आहो ना, व्हाईट कलर खूप आवडतो. खूप सुंदर आहे हा. माझ्यासाठी जेव्हा मी ऑर्डर करते कॉटनचे ड्रेस तेव्हा मी एल साईज ऑर्डर करते, बट आता हे बहिणीसाठी ऑर्डर केलेत त्यामुळे मी एम साईज ऑर्डर केलेत. आणि खरंच काय कपडा आहे या व्हाईट ड्रेसचा, ब्लॅकचा, या सगळ्यांचाच हे कॉटन. मी खूप दिवस रिसर्च करून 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 रिसर्च नाही सॉरी शोधाशोध करून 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 हे ड्रेस ऑर्डर केलेत. खूप वेळ घालवलाय मी. मस्त. याची पण पॅन्ट छान आहे आणि ही ओढणी आहे. वाव, ओढणी मोठी आहे याची, अगदी सुंदर आहे हा कलर. असं वाटतंय हा मला ठेवून घ्यावा. बघूया या हा ड्रेस कसा येतोय त्यावरती डिपेंड आहे की या दोन्हीपैकी कोणता ठेवून घ्यायचा.
चला राहवलं नाही, लगेच घालून बघितलाय मी. हे बघा हा असा दिसतोय आणि याचा कपडा खरंच अप्रतिम आहे, खरंच खूप छान आहे. आणि अर्थातच हे ड्रेस बहिणीचे आहेत आणि तिलाच द्यावे लागणार आहेत. हा ड्रेस खूप खूप आवडलेला मला. मला असं वाटत होतं स्वतःसाठी घ्यावा ठेवून, पण मी म्हटलं ना मीडियम साईज ऑर्डर केली. हा धुतल्यानंतर एकाच वॉशमध्ये मला बसायचा बंद होणार आहे, तर मी हा नाही ठेवून घेणार, हा तिच्यासाठीच घेतला आहे तर तिलाच देणार आहे. खूप भारी वाटला पण मला हा ड्रेस. बघा याची प्रिंट, याचा कपडा आणि या कॉटनचा सॉफ्टनेस खरंच खूप छान आहे. अगदी तुम्ही बिनधास्त डोळे झाकून हा परचेस करू शकता.
अहो लगेच डोळ्यांनी खुणावतायत सरळ ओपन कर म्हणून. वाव, हा पण सुंदर आलाय. हा पण व्हाईट मध्येच आहे, फक्त थोडीशी शेड वेगळी आहे आतमध्ये. मग या दोन्ही तिला कोणता आवडेल तो तिच्यासाठी ठेवेन आणि दुसरा मी माझ्यासाठी घेईन.
हा मी ठेवून घेऊ का? का?
तर ऐकलं आहोंचं काय म्हणणं आहे, त्यांना ना सगळ्यात जास्त हा आवडला. तर त्यांचं म्हणणं असं आहे की हा तू तुला ठेवून घे आणि बाकीचे तिला देऊन टाक. मी हे सारं तिच्यासाठी का ऑर्डर केले तर 1 एप्रिलला तिचा बड्डे असतो आणि म्हणजे माझ्या बहिणीचा, आणि मी गावी निघाली आहे तर निघालेच आहे, तर बड्डेला मी थांबू अगर तिथे न थांबू, मी तिच्यासाठी हे सारं बड्डे गिफ्ट म्हणून माझ्याकडून घेतलेलं आहे. आणि उन्हाळा आहे सध्या, तर असे हे ड्रेस कामालासुद्धा येतील. बघा मस्त दिसतोय ना हा सुद्धा, याचासुद्धा कलर कॉम्बिनेशन, याचा कपडा खरंच अप्रतिम आहे. आणि चेस्टच्या इथे जी काही त्यांनी डिझाईन बनवली आहे ना ती तर अगदीच मला खूप भारी वाटत होती. याच्यावरती ऑक्सिडाईज ज्वेलरी आणि छान असं गेटअप केलं तर काय दिसतील हे ड्रेस, वा.
चांगली दिसते ना कुर्ती? Cotton याचं मला खूप आवडलं. असं वाटतं की पाऊस येणार आहे, इतकं सुंदर वातावरण आहे ना. आणि अशा वातावरणात ना गावी असायला हवं. गावाला जेव्हा अशी हवा सुटते, आ हा हा हा, काय मस्त वाटतं. जेव्हा कपडे नवीन असतात तेव्हा सतत कपड्यांकडे बघायचं.
काही दिवसांपूर्वी मला एक कमेंट होती की ताई ड्रेसमध्ये टी शर्टमध्ये घालण्यासाठी कोणत्या ब्रा अगदी योग्य आहेत सांग.
550 म्हणजे बेस्ट ऑफर आहे चालू झिवामीची. ही पण ट्राय करून बघावी कशी वाटते.
छान आहे ती. बॅक सपोर्ट वगैरे व्यवस्थित.
आणि ही मला आवडली आहे. तर हे नायकाचं प्रोडक्ट आहे, ऑनलाईन सुद्धा सेमच प्राइसला आहे. अगदीच छान वाटतंय. इथे ना असं जे काही हे असते ना इलॅस्टिक पट्टी वगैरे असं काही नाहीये, त्यामुळं कम्फर्ट आहे एकदम.
हो.
ही 949ची आहे. बाकी यांच्याकडे येण्यामोरचे वगैरे सध्या स्टॉक नाहीये. येणार आहे का?
पुढच्या हप्त्यापर्यंत माल.
बरं. यामध्ये आता दुसरी एखादी साईज म्हणजे आता ट्राय करते तर एकदमच सगळं एक साथ करते.
हो हो हो.
ही कोणती आहे माहिती आहे?
नाहीतर लवेबल घ्या.
36C आहे ही.
लवेबल पण चांगलं आहे.
पण हे बघा इथे 80 सेंटीमीटर म्हटलंय आणि इथे 85 सेंटीमीटर म्हटलंय आणि 34.
नाही, साईज चेंज झाली ना, कंपनी चेंज झाली, पूर्ण साईज चेंज होते.
हा ओके,
नाहीतर मग याच्यामध्ये लवेबल पण चांगलं आहे. सिंगल हुकमध्ये येते.
लवेबल.
आपण इंटरनॅशनलच आहे, पण पॅटर्न चांगला आहे.
हे असं वाईट येणार का आतमधून?
हो.
आणि हे थोडं जाड आहे हो, हे असं
तुम्ही ह्याची फिटिंग चांगली आहे, दुसऱ्या आपल्याकडे दुसऱ्या नाही सध्या ह्याच्यामध्ये.
हे थिन नाही ना एकदम, असं पाहिजे मला.
हो हो.
हे थोडं हेवी आहे,
हेवी आहे हां. फिटिंग वाईज तुम्ही बघितले ना तर हा आणि हाच चांगला आहे.
नको हे. ठीक आहे, मी हे दोनच ट्राय करते.
हो.
झिवामीची 1250 रुपयाची 500-550 रुपयेमध्ये काहीतरी ऑफरमध्ये मिळत होती, म्हणजे त्यांची झिवामीची ऑफर चालू आहे. पण त्याचा जो कपडा आहे ना तो उन्हाळ्यासाठी मला योग्य नाही वाटला, म्हणून मग मी ती ट्राय करून ठेवून दिली. नायकाची मी फायनल केली 949 रुपयाची, जी ऑनलाईनसुद्धा सेम प्राईजला आहे आणि अगदीच फिटिंग सुंदर आहे बरं का, फक्त फुल कव्हरेज नाही. तर तिथे एनॅमोरच्या मिळाल्या नाहीत, फक्त मी एक नायकाची खरेदी केली आणि नंतर मी पुन्हा जॉकीच्या शॉपमध्ये आली आहे.
इथे एनॅमोरच्या अवेलेबल आहेत, तर मी इथे पुन्हा 2 एनॅमोरच्या घेतल्या, म्हणजेच एक नायका आणि 2 एनॅमोर अशा या ब्रा घेतल्या आहेत. अगदीच सॉफ्ट थिन पॅडेडमध्ये आहेत. एक तर विदाऊट पॅड आहे, बट ती ना एनॅमोरची ब्रा अशी आहे की ती आपण विदाऊट पॅडसुद्धा टी शर्टमध्ये वगैरे अगदी व्यवस्थित कम्फर्टेबल घालू शकतो, कारण डबल आहे कपडा त्याला आणि 95% Cotton आहे त्यामध्ये. आणि मला ना एकदा डर्मॅटॉलॉजिस्टनी सांगितलं होतं, ज्या काही आपण लिंगरी यूज करतो ना त्या नेहमी मॅक्झिमम त्यामध्ये Cotton असायला हवं, असं तुम्ही बघा. चला, खूप मोठी शॉपिंग झाली ही आणि खरंच किती महाग झाले आहेत ना या. तर असा होता एकंदरीत आजचा दिवस. शॉपिंग काही केल्या संपत नाही हा आपली. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला, बाय.